नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आपण पहिली व्हिडिओ बघितली ज्याने ज्यात ज्यामध्ये आपले मैदान रिपोर्टर दादांनी संपूर्ण माहिती दिली कोण कोण येणार आहे आणि तेच नंदी आता यायला सुरुवात झाली. सुरुवातीला आपण बघितले एक दोन नंदी मैदानावरती होते, त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्राचं कालीज म्हणजे आपला सप्त हिंदी केसरी बकासूर देखील मैदानामध्ये आले. तर बकासूरला बघण्यासाठी खूप सारी गर्दी, म्हणजे जेवढे क जेवढी मंडळी होती ना संपूर्ण बकासूरला बघायला गेली. असं देखणं रूप आणि पल देखील त्याच्या जोर पलाच्या जोरावरती त्यांनी अखंड महाराष्ट्रामध्ये नाव केलं आणि संपूर्ण भारत देशभर आता नाव होतं आहे बकासूरचं. तसेच आपला लखन देखील आलं आहे मथुरसोबत पैरा आणि आता शुभम दादाला कॉल केलेला की मथुर पण येणारच आहे थोड्याच वेळानंतर. तर आपल्याला ना पाटूमध्ये नक्कीच आपल्याला मथुर देखील बघायला भेटेल. थोडेफार नंदी आपण कव्हर करणार आहोत आता आणखी. तर चला बघूया कोणकोणते नंदी आलेत. मित्रांनो, मोहिल शेठचा आलेला आपला टेम्पो आणि बकासूर देखील आलेला. भाऊ बघा एकदम रुबाबामध्ये आहे. तर आपला सप्त हिंदी केसरी बक्या भाई देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि त्याच्यासोबत बघा आपले सहकारी मित्र परिवार देखील आहे. बघूया आता कुठं बांधतात. तर मित्रांनो, मावळ मुळशीचा वाघ म्हणजे आपला सप्त हिंदी केसरी बकासूर देखील मैदानामध्ये. मित्रांनो, जेव्हा जेव्हा मैदान चालू होतं ना सर्वात प्रथम आपल्याला बकासूरच मैदानामध्ये बघायला भेटतं. आताच दोन चार नंदी आले, त्याच्यानंतर बकासूरची देखील रॉयल एंट्री झाले. स्वतः मोहिल शेठ टेम्पो ड्राईव्ह करून चाललेत पुढे. बघूया आता कुठे बांधतात. आपल्या सप्त हिंदी केसरी बकासूरची रॉयल एंट्री झालेली आहे कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये. अटकलो काट्याने इकडं. बघा मोहिल शेटला एकदम आरामात टाप टाकून देत आहे. काय तर मित्रांनो, आपला बक्या डाऊन दिखाय देखील फाटी दाखवला I think चालले. इकडं मागणं बघा बरेचसे युट्यूबर्स आणि आपले मित्र सहकारी देखील आहेत. तर आता बघूया बक्या डाऊनला I think फाटी दाखवतात. बघा कसं बघतोय आपल्या आपण नंदी.
शिव ना मित्रांनो, समोरच आहे शिव आणि संपूर्ण महाराष्ट्राला कमी वेळामध्ये वेळ लावणारा आपला लखन देखील आलेला आहे. आणि इकडे आहे शिव. I think दुसरा दुसरा असू शकतं शिव. काय काय दुसरा आहे का? दुसरा आहे ना मित्रांनो, बरोबर ओळखलं कारण फिटनेस आणि त्याच्या हाईटवरनं पण समजून येतं पण आणि त्याचं स्पीड पण देखील तेवढाच आहे. समोरच्या साईडला आपला लखन खूप कमी वेळामध्ये आपलं नाव तसं आपल्या मालकाचं नाव उंचावर नेणारा लखन आलेला आहे. नक्कीच मथुरसोबत आज पायऱ्या अखंड महाराष्ट्राला कलालेलं आहे खूप अगोदरपासून आणि आज ही जी गाडी पळणार आहे नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे ही आणि प्रत्येका प्रत्येकालाच वाटतं की नक्कीच आजच्या मैदानामध्ये एक नंबर असेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर लखनला देखील उतरवत आहेत.
थांबून थांबून बोला रे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जबरदस्त चर्चेत असणारा लखन सुद्धा आलाय आणि तो आज आपल्या प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांच्या मथुर सोबत पाळणार आहे.
बापरे मित्रांनो, मी तर पहिल्यांदाच बघतो आणि लखनची फिटनेस बघा. मला तर वाटतं एवढा अग्रेसिव्ह नसावा, शांत स्वभावाचा आपला लखन मैदानामध्ये आलेला आहे.
मित्रांनो, त्या महाराष्ट्राला ज्या बैलाची ओढ होती अक्षरशः तो बैल म्हणजे
आणि या साईडला आहे शिव. शिव आणि लखन दोन्ही आपल्या मैदानामध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो लखन लखन देखील चाललेले फाटे दाखवण्यासाठी. मित्रांनो थोड्याच वेळानंतर मथुरची देखील एंट्री होणार आहे, कारण का आताच बोलणं झाले शुभम दादाशी, थोड्याच वेळानंतर येतोय. तर लखन चाललाय फाटी दाखवायला आणि शिव आहे सोबत. मित्रांनो जंक्शन जंक्शनवरनं आलंय. भाई नाव काय बोललं नंदीचं आपल्या?
सुलतान.
सुलतान आलेलं आहे. बघा एकदम भारी फिटनेस आहे. सुलतान देखील आले मैदानामध्ये. नक्कीच मित्रांनो अखंड महाराष्ट्राला ज्या ज्या जोडी पर सोबत पळण्याची जी इच्छा होती ना ती इच्छा पूर्ण होणार आहे आणि एक वेगळा स्पीड लागणार आहे आपल्या या आजच्या गाडीला. लखन चाललाय त्याच्या जागेवरती आणि या साईडला बघा एक भारी नंदी आले. भाई नाव काय याचं?
हरण्या.
हरण्या आणि हरण्या आणि दुसरं कोणते?
तुकाराम.
ओके, हरण्या आणि तुकाराम. तर काय काय म्हणजे आपली नंदींची कामगिरी आहे?
आपले नंदी म्हणजे तसे एक नंबर पाहतात.
हां
आता को- कोरेगावला झालेल्या मैदानात चार नंबरच्या मानकरी हिंदकेसरी झालेल्या कोरेगावच्या मैदानात.
मस्त मस्त. ओके, आणि आजच्या आजच्या मैदानाबद्दल काय बोलताय?
आजचं मैदानाचं नियोजन चांगलंच आहे तसं.
हम्म.
आता ऊन पण पडले, काल रात्री पाऊस पडला होता त्याच्यामुळे फा- थोडीफार ओली होती फाटी, पण आता ऊन पडलंय.
हो,
काय बोलताय, अं, काय अपेक्षा असणार आहेत आजच्या या मैदानाकडनं तुम्हाला?
आजच्या पेक्षा मैदान चालू झाल्यावरती आपला चिट्टे निघल्यावरती गट पास झाल्यावरती मग बघू आपण.
ओके ओके, हरण्याला कोण पायरा आहे आज?
पायरा ते दादांना माहिती, दादांनी केलेला आहे.
ओके, म्हणजे मित्रांनो माहीत आहे पायरा, पण ते लिपून ठेवायचं आहे, जेव्हा गाडी झोपेल तेव्हा समजेल का?
नाही नाही,
नक्कीच.
धन्यवाद.
तर हरण्या आहे आणि तुकाराम आहे बघा, मस्त दोन्ही जोड आहेत. ए, चौसा असेल ना, दुसरा का चौसा आहे? मित्रांनो एक महादेवाचा नंदी बघा कसं एकदम शोभून दिसतं, एकदम भारी दिसतं आणि गटपास देखील केला आहे. कामगिरी आपल्या नंदीची नक्कीच मोठी असणार. नमस्कार दादा, काय नाव आपलं, कुठून आलेत आपण?
नमस्कार, राहुल पवार. आम्ही जेजुरीवरून आलो.
ओके, आणि आपल्या या नंदीचं नाव?
ह्याचं नाव छबे आहे.
ओके, छब्या. अं, कोणासोबत आहे पायरा आज?
हा आपली घरचीच गाडी पळणार आहे.
घरची गाडी, वा मस्त.
हा तिकडे एक बांधलाय बुलेट पलीकडे राहणार खाली.
ओके मित्रांनो, समोरच्या साईडला बघा व्हाईट गोल्ड एकदम बुलेट आहे आपला आणि इकडं छब्या. अं, दादा काय कामगिरी आहे आपली या नंदींची?
यांची काय परवा दिवशी मा मागल्या आठवड्यात संसरने एक नंबर केला गाडीने.
एक नंबर म्हणजे.
हां, आज बी एक नंबर करायची अपेक्षा आहे.
आणि आज काय अपेक्षा असणार आहे? <laughs> नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
हां, हो.
मित्रांनो तर अ, बरेचसे नंदी बघितले, पार्ट टू आपल्याला लवकरच बघायला भेटणार आहे, कारण की नंदी हळूहळू येत आहेत. तर अ, बघूया आणखी कोणकोणते नंदी येतात. पार्ट टूमध्ये पण तुम्हाला आलेले नंदी बघायला भेटेल. समोरच्या साईडला आहे आपला महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर. मॉईल शेट पण तिकडे आहेत आणि वैभव दादा आज वाटतं आले नाही. नक्कीच आपला वैभव दादा बघायला भेटेल. आणि लुक वाईज बघाल ना तर एकदम महादेवाचा नंदी एकदम शोभून दिसतं आणि खूप कमी वेळामध्ये आपलं नाव या संपूर्ण महाराष्ट्रभर भारतभर या सप्त हिंद केसरी बकासूरनं केलेलं आहे. जेव्हा जेव्हा मित्रांनो मैदानात पळतो ना, अखंड महाराष्ट्राच्या नजरा लागलेल्या असतात बकासूर अं, नक्की कोणत्या सेमीला कोणत्या. आता जरी चॅट सेक्शन जरी ऑन असलं ना, कमेंट सेक्शन, तरी पण एकच गोष्ट बघायला भेटते ती म्हणजे बकासूर, बकासूर आणि फक्त बकासूर.